Dnyaneshwari Adhyay 8. अर्जुन म्हणतो, मी म्हटलेले नीट ऐकलेत का? तर मग माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. ब्रह्म, कर्म, अध्यात्म पुरुषाच्या देहामध्ये अधिभूत, अधिदैव व अधियज्ञ असतात. ते कोण व ते काय असतात ते मला समजेल असे सांगा. मृत्यूसमयी तुमचाच अनुभव घेत घेत साधक आपला देह सोडू शकतात, ते कसे? हे सर्व मला यथासांग सांगा. अहो, हा अर्जुन म्हणजे आधी कामधेनूचे वासरू असावे व ते कल्पवृक्षांच्या बागेत बसलेले असावे तसा झाला आहे. ज्याचे चित्त अगदी पूर्णपणे कृष्णमय झाले आहे, त्याच्या घराच्या अंगणामध्ये सर्व सिद्धी येऊन सेवेसाठी हजेरी लावून असतात. तान्ह्या मुलाची तहान भूक त्याच्या आईलाच कळावी, त्याप्रमाणे अर्जुनाच्या मनातले विचार अर्जुनाने प्रश्न करण्याआधीच भगवंतालाच कळले होते आणि त्यांनी आपली उत्तरेही तयार ठेवली होती. त्या आईप्रमाणेच होऊन भगवंत बोलू लागले. अगदी आकाशातून गाळून घ्यावे त्यापेक्षा तलम असले तरी जे शून्य नाही, त्यांतून ते गोचर विश्व निघाले आहे, जे सर्वत्र असूनही या छिद्रपूर्व मानवी देहामध्ये गळून जात नाही आणि मानवाच्या बुद्धीने कितीही प्रयत्न केले तरी बाजूला निराळे करून पाहता येत नाही, ते श्रेष्ठ असे ब्रह्म होय. ज्याच्यातून निघून जे स्वतःच विश्वमय झाले व ज्याचे बालपण लोपले तरी नाश न पावता जे नित्य असते, ब्रह्माचा असा नित्य असण्याचा जो स्वभाव तो अध्यात्म असे म्हटले जाते. आता मूळ शून्याच्या बरड जमिनीतून आदिसंकल्प उत्पन्न झाला आहे. त्या संकल्पातून एकदमच अनंत ग्रह गोलांसह हे नाना विविधतेने नटलेले प्रचंड विश्व झाले. ते जन्मापासून गोचर असा कोणीही कार्य करणारा दिसत नसताना अखंड क्रियाशील आहे. या सर्व होण्याला व होत असण्याला कर्म म्हणतात. आधी आधिभूत म्हणजे काय ते ऐक. त्याचे असणे ही स्थिती खरी नाही. पंचमहाभूते आपापसात मिसळून याला जन्माला आणतात. जो प्राण्याशी संयुक्त असला म्हणजे दिसतो आणि निराळा झाला म्हणजे नाहीसा होतो, ते अधिभूत. देहाकडून घडत असलेल्या क्रियांचे उपभोग चांगला वा वाईट ज्याला घ्यावे लागतात आणि तरीही जो इंद्रियाचा स्वामी आहे, मृत्यू पावल्यावर देहाचे संकल्परूपी पक्षी ज्या वृक्षावर बसतात, ज्याला जीव असेही म्हणतात, तो अधिदैव होय. अधियज्ञ म्हणून ज्याला म्हणतात तो प्रत्येक देहामध्ये असणारा मी. हा अधियज्ञ जीवाला भोगावी लागणारी सुखदुःखे सहन करतो. खरे म्हणजे अधिभूत व अधिदैवही मीच असतो. तथापि सोने डागाळले म्हणजे त्याला डागलक म्हणतात, तरीही डागलक सोन्यामध्ये सोन्याचे प्रमाण प्रथम होते, तसेच असते. अधिदैव अधिभूत ही अधियज्ञ अज्ञानाने झाकला गेला म्हणजे भासतात. माणसाचा अहंकार गेला म्हणजे अज्ञान जाते. तेथे जे चैतन्य अथवा नुसती जाणीव उरते ती स्थिती म्हणजे अभियज्ञ. मी मागे तुला जे जे योगमार्ग सांगितले त्या सर्वांचे एकच ध्येय असते, ते म्हणजे या अभियज्ञ तत्वाच्या अनुभव प्राप्ती करून घेणे. या योग मार्गांनी प्रथम ज्ञान होते, नंतर ते ज्ञान अथवा जाणीव याने जे जाणले असते त्याच्याशी समरूप होते. केवळ ज्ञेय रूपामध्येच ते उरते. ते जे उरते तोच अभियज्ञ होय. भगवंताचे हे बोल तसे समजवयास अवघड असूनही अर्जुनाला कळले. अहो, सांगितलेले शिष्याला कळले किंवा अपत्याचे पहिले बोबडे बोल ऐकले म्हणजे जो अवर्णनीय आनंद होतो तो सद्गुरूला किंवा तरुण मातेलाच कळणार, इतरांना नाही. श्रीकृष्णांना तसला आनंद झाला आणि उत्कृष्ट अशा स्वर्गसुखाला मागे टाकतील अथवा शांतविणाऱ्या चांदण्यावरही मात करतील अशा सुमधुर व भावपूर्ण शब्दांमध्ये ते पुढे बोलू लागले. ते म्हणाले, अरे, एक अज्ञान लोपू लागले की त्याबरोबर ज्ञानही लोपू लागते. लाकूड पेटले की वन्नी जसे जसे लाकूड जाळीत जातो तसा तसा अग्नीचाही नाश होत जातो. ही स्थिती सर्व भूतींमी जो अधियज्ञ असतो त्याचे ज्ञान झाल्याने होते. या अधियज्ञाची जाण व्हावी यासाठी काही लोक कायम जागरूक असतात. ते देहाला केवळ वस्त्रे मानित असतात. त्यांचे सर्व चित्तभाव अंतरात जो मी असतो तिकडे वळलेले असतात आणि बाहेरील वस्तूंवर त्यांचे काहीच प्रेम नसते. देहाच्या वलयाला ते सापाने कात टाकावी तसे त्याज्य समजत असतात. उकडते म्हणून उपरणे टाकले तर आतील देहाचे काहीच बिघडत नाही. तसे देह पडू लागला तरी त्यांना काहीच वाटत नाही. माझे नित्यस्मरण करणाऱ्याची देहवस्त्रे गळून पडल्यावर ते मलाच येऊन मिळतात. अरे, म्हटलेच आहे, अंते मतिहा सा गतिहा. एवढ्यासाठीच तू नेहमी माझे स्मरण करीत राहा. मी सर्वत्र आहे हे नित्य ध्यानात ठेवून तू तुझ्या हातून घडणाऱ्या वा तुझ्या बाबतीत इतरांकडून घडणाऱ्या व्यवहाराकडे पूर्ण तटस्थपणे पाहत जा. जे जे होत असते ते ते सर्व माझ्यामुळे व माझ्याच असण्याने घडत असते असे तुझ्या बुद्धीने एकदा पक्के धारण केले की तुझे काम झाले. कारण मग सदा सर्वदा व सर्वत्र तू माझाच अनुभव घेत राहशील. तुझी मनोबुद्धी अशी ठेव आणि युद्धास लाग. आता हे निश्चितपणे होईलच असे कशावरून असे तुला वाटत असेल तर सर्वत्र मलाच पाहण्याचा प्रथम अभ्यास करू लाग, म्हणजे तुझा विश्वास बसेल. अभ्यासाने सर्व काही साध्य होते. मग चित्तात असा भाव नक्की धारण करणे का जमणार नाही? तो साधत साधत पुढे आपोआपच चित्त स्थिर होते आणि नंतर चैतन्यमय होते. हे चैतन्य गगनापेक्षा मोठे आणि तरीही परिमाणूपेक्षा लहानही असते. याचा अर्थ ते सर्वत्र असते हे आहे. म्हणून विश्वाची कार्ये सुरू असतात. याला आकार, जन्म, मृत्यू वगैरे काहीच नसते. उलट भासणारी सर्व विश्वाची कार्ये याच्यामुळेच होत असतात. तर्काने कितीही विनवण्या केल्या तरी हे त्याच्या पलीकडे राहते. चर्मचक्षूंना हे दिसत नाही, पण हे पूर्ण प्रकाशमय चैतन्य ज्ञानी यांना नित्य व स्पष्ट जाणवते. म्हणून प्रयाणकालीही ज्ञानी लोक त्या पूर्ण निर्दोष कांतिमान चैतन्य ब्रह्माचे ध्यान करू शकतात आणि चैतन्यमय होतात.
सततच्या अभ्यासाने त्यांना आसनादी साधलेले असते. प्रयाण समयी ते उत्तरेकडे तोंड करून पद्मासन घालून बसतात आणि मन सर्वथैव अंतरात वळवितात. पुढे त्यांच्या चांगल्या वासनांचे सुद्धा अवशेष नाश पावतात. साध्य झालेल्या योगसाधनाचा आधार ते घेऊन प्राणचैतन्याला कुंडलिनीला जागे करतात व सुषुम्नेच्या मार्गाने वर ढकलतात. नंतर ते प्राणचैतन्य ब्रह्मरंध्रातील विश्वचैतन्याशी एकरूप होऊ लागते आणि घंटेचा नाद जसा घंटेतच लय पावावा व झाकलेला दिवा हळूहळू विझत जावा तसे ते योगी देह सोडतात. याचाच अर्थ परब्रह्म असा जो मी त्याच्या ठिकाणी येऊन स्थिर होतात. हे अक्षर वा अक्षय स्थान मिळवणे हेच योगीजनांचे ध्येय असते. ते प्रकृतीच्या पलीकडे आहे, म्हणून याला अक्षर वा परमात्मरूप म्हणतात. प्रकृतीचे सर्व ज्ञान झाले सातव्या अध्यायातील विज्ञान. म्हणून बुद्धीने ते करून घेतल्यानंतर ती बुद्धी आपले स्वतःचे मिळवू पाहू लागली की ती विनाश पाहू लागते व जाणीव शून्यता येऊ लागते. ही जाणीव शून्यता म्हणजेच अक्षर तत्वाची प्राप्ती. ही लाभावी म्हणून ज्ञानयोगी पंचतंत्रांची कार्यक्षमता चित्ताकडे वळवितात. अंतःकरण समाधानी ठेवतात. सर्व वृत्तींना आत्मचिंतन करावयास लावतात व हळूहळू ते अक्षर तत्व मिळवतात. या तत्वाविषयी बोलताना वेदांचे ज्ञान तोकडे पडते. ज्ञानयोगी हे कसे साधतात ते आता ऐक. मनाला अंतर्मुख करण्यासाठी इंद्रियांना बाहेर जाऊ देत नाही. साहजिकच मन आत वळते आणि तेथेच राहू लागते. नंतर ते प्राण व अपान वायूंवर ताबा मिळवितात. प्राणशक्तीला क्रमक्रमाने हृदयाकाशापर्यंत आणतात. ब्रह्मरंध्रातील विश्वचैतन्यामध्ये लय पावेपर्यंत त्या प्राणशक्तीला ते हृदयाकाशात दृढ धैर्याने स्थिर ठेवतात. तिथे त्यांना ओंकाराचे आधी चित्र दिसू लागलेले ते चित्र असते, ते हळूहळू विश्वचैतन्याकडे व्यापले जाऊ लागते आणि त्याचा देह पडतो. अशा प्रकारे ब्रह्माचेच दुसरे नाव असलेला जो ओंकार, त्याचे स्मरण करत जो पुरुष देह सोडतो तो मलाच येऊन मिळतो. आता तुला कदाचित वाटत असेल की या ओंकाराचे अंतकाळी स्मरण करता आले नाही तर काय होईल? देहाची निरोगी अवस्था बिघडून गेली, इंद्रिये काम करेनाशी झाली तर अंतःकरणाला ओंकाराचे एकाग्र स्मरण कसे साधेल? पण असा विचार मनात आणू नकोस. मला प्राप्त करून घेण्याचा अंतकाळी ओंकाराचे स्मरण करणे हाच एकमात्र उपाय नाही. अरे, जे मजवर प्रथमपासून प्रेम करतात त्यांच्या अंतकाळी मीच त्यांचा सेवक होतो. मजवर प्रेम करणाऱ्यांचे बाह्य वस्तूंबाबतचे प्रेम संपत आले असते. विशेष सुखांना त्यांनी तिलांजली दिलेली असते. त्यामुळे त्यांना तहान भूक याही पीडा त्रास देत नाही. मग अन्य गौण पीडांची गोष्ट कशाला? माझ्या अशा प्रेमळांनी अंतकाळी मला स्मरावे आणि मगच मी त्यांना पावावे असे कसे होईल? तसे झाले तर त्यांचे जन्ममरणाचे भगवत प्रेम व्यर्थच गेले म्हणावयाचे. अरे, त्यांनी मजवर प्रेम केल्याने मी त्यांचा ऋणी असतो. ते ऋण फेडण्यासाठीच मी त्यांच्या अंतकाळी त्यांना पूर्ण अंतर्मुख करवितो. मग त्यांच्या मरणाच्या वेळी होणाऱ्या यातना जाणवत नाहीत. त्यांना फक्त आत्मप्रेमाचा म्हणजे माझाच अनुभव येत असतो.
देह असताना ज्यांना देहाची जाणीव नसते त्यांना देह टाकण्याचे काय दुःख? असे माझे प्रेमी देह टाकल्यानंतर मलाच येऊन मिळतात आणि नंतर त्यांना हा अत्यंत किळसवाणा देह कधीच घ्यावा लागत नाही, कारण ते मद्रूप होतात. इतर मार्गांचे आचरण करणारे अगदी सत्य लोकांपर्यंत पोहोचले तरी त्यांना या संसारात पुन्हा पडावे लागतेच. या उलट मद्रूप झालेल्यांची स्थिती असते. 14 भुवनांमध्ये सत्यलोक हा उच्च व श्रेष्ठ मानला जातो. तेथील दिवसाच्या एका प्रहरकाळात स्वर्गातील 14 इंद्र होऊन जातात. इहलोकाची 4 युगांची एक चौकडी होते. तेवढ्या 1000 चौकड्यांचा सत्यलोकी एक दिवस आणि तितक्याच चौकड्यांची एक रात्र असते. एवढ्या एक संपूर्ण दिवसात स्वर्गातील देवतांची आयुष्य मागून आयुष्य जातात, संपतात व येतात. पण सत्यलोकातल्या पुरुषांनाही पुन्हा जन्म घ्यावा लागतो, कारण तेथला दिवस उगवला म्हणजे अक्षर व्यक्त सृष्टी होऊ लागते. तेथला दिवस मावळू लागला की व्यक्त सृष्टी अव्यक्तात विलीन होते आणि ब्रह्मदिनाच्या रात्रभर तशीच अव्यक्त अवस्थेत राहते. असा हा क्रम अखंड सुरू असतो. म्हणून सत्यलोकालाही जन्ममृत्यू आहेत. मग वरील कथनाप्रमाणे सृष्टी उत्पन्न होते व नंतर नाश पावते अशी कल्पना हे अर्जुना तू करून घेऊ नकोस. तसे काही उत्पन्न होत नाही व नाशही पावत नाही. मुळातली एक अवस्थाच दुसरी अवस्था होते. नाश व बदल आकारात होतो, तत्व तसेच राहते. दुधाचेच दही होते ना, तसे हे असे समज. सोन्याच्या गोळ्याचे दागिने केले किंवा केलेले दागिने आटवून त्यांना पुन्हा गोळा केला तरी दोन्ही स्थितीमध्ये सोने असणे हे तत्व बदलत नाही. तसेच वस्तुतत्व परब्रह्म कालक्रमाने व्यक्त होते व अव्यक्त होते. वस्तुतत्व नाश पावत नाही. तथापि काहीतरी कल्पना यावी यासाठी व्यक्त अव्यक्त हे शब्द योजावे लागते. इतकाच हा शब्दांचा उपयोग आहे, याहून निराळा नाही. या पलीकडे शब्द पोहोचत नाहीत. म्हणून ह्या वस्तुतत्वाला परमगती वा शब्द ज्ञानापलीकडचे असे म्हटले जाते. असे असूनही हे अक्षरतत्व प्रत्येकाच्या हृदयात असतेच, पण ते तिथे झोपत असते. म्हणून देह, मन, बुद्धी यांच्याकडून होत असलेल्या कुठल्याही कृतींचे ते संबंध नसते. राजाचे प्रजाजन त्याच्या नगरामध्ये आपलीच कार्य करीत असतात, पण राजाचा त्या कार्याशी प्रत्यक्ष संबंध काहीच नसतो. अक्षरतत्वाचे देहामध्ये असणे त्या राजाच्या असण्यासारखे असते. सूर्य काहीच करीत नाही, तथापि त्याच्या उजेडात प्राणी आपली कामे करीत असतात. अशा ह्या देहनगरात शयन केलेल्या तत्वाला पुरुष म्हणतात. शिवाय सर्व पतिव्रतेची कार्य करणारी प्रकृती याच्यामुळेच पतिव्रता म्हटली जाते. म्हणूनही या तत्वाला प्रकृतीचा दादला पुरुष म्हणतात. देहाच्या इतक्या जवळ असूनही त्याच्या एखाद्या अंशाचेही ज्ञान वेदांना होत नाही. म्हणून योगीश्वर याला परात्पर म्हणतात. तथापि कोणी एखादा भक्त अनन्यगतिक असला तर त्याची हा परात्पर वाट पाहत असतो. किंबहुना त्याच्याकडे येण्याचा मार्ग म्हणजे सर्वत्र ईश्वर आहे याची जागती जाणीव ठेवणारा भक्ती हा आहे. येथे पोहोचले की मागे फिरणे नाही. परीस लोहाचे सोने करतो, त्या सोन्याचे लोह होणारच नाही. साखरेचा परत ऊस बनवता येत नाही. एकदा तूप केले की त्या तुपाचे लोणी होणार नाही. तसे ते परमगती स्थान आहे, तेथून पुनरावृत्ती नाही. हे स्थान म्हणजेच मी. माझे अत्यंत गुप्त व अगदी जीवातले रहस्य तुला सांगितले. योगीजन सुद्धा हे स्थान गाठतात, पण त्यांना देहत्यागाच्या काळावेळाचे भान ठेवावे लागते. त्यांनी अयोग्य काही देह ठेवला तर त्यांना पुनर्जन्म घ्यावा लागतो आणि त्यांनी जर योग्य वेळ साधली तर ते मुक्त होतात. पहिला जो मार्ग आहे तो परमगतीला नेतो, त्याला अर्चिरा मार्ग म्हणतात. या देहाची चेतना व जाणीव शेवटच्या क्षणापर्यंत असावी लागते आणि माघ ते आषाढ ही सहामाही पाहिजे. या षडमासात शुक्ल पक्षातला दिवसाचा भाग असावा. अशी वेळ साधलेला योगी सायुज्य पदाला पोहोचतो. देहाची चेतना भ्रशित होणे व जाणीव अंध होणे, इंद्रिये काम करू न शकणे, आषाढ ते माघ व सहामाही असणे, त्यातली कृष्ण पक्षातली रात्र असणे, असे सर्व कुयोग जमून आल्यावर जो योगी देह ठेवतो त्याला पुनर्जन्म असतो. फक्त तो ब्रह्मविद व योगी असल्याने चंद्रलोकापर्यंत पोहोचतो आणि तेथून त्याला मागे फिरावे लागते. आता मरणकाल हा दैवाधीन आहे आणि योगीजनांनी आपली मुक्ती देवाधीन ठेवावी हे त्या योगीजनांना पटेना, म्हणून ते यातून मार्ग काढण्यासाठी चिंतन करू लागले. चिंतन करता करता त्यांच्या लक्षामध्ये पुढील गोष्टी आल्या. समुद्राला आपल्यावर लाटा आहेत याची जाणीव कशी असणार? त्या लाटांसह सगळे आपणच सागरच आहोत इतकेच तो मानणार. दोरीला आपल्यावर कोणी साप असल्याचा आरोप करीत आहे हे कसे कळणार? तिच्या दृष्टीने विचार केला तर तिला स्वतःच्या दोरीपणा वाचून दुसरे काय जाणवणार? तसे आपण केवळ वस्तुतत्वातच आहोत ह्या दृढ निष्ठेने ते चिंतनशील योगी स्वतःकडेच पाहू लागले. तेव्हा त्यांना बंध व मोक्ष या कल्पनाच व्यर्थ वाटू लागल्या. अशा भूमिकेत त्यांची चित्ते आरूढ झाल्यावर त्यांना देहबंध व देहभावच उरलेले नाही. त्यांचा असा निश्चय झाला की देह कुठेही कसाही केव्हाही पडला तरी वस्तुतत्वात काहीच फरक पडत नाही. म्हणून त्यांना पारलौकिक व सर्व प्रकारच्या तपांनी मिळणारी फळे ही क्षुद्र वाटू लागली. ब्रह्मसुखच निर्भळ व अव्यय आहे अशी त्यांची खात्री झाली व ते या परमगतीचे चिंतन करत राहिले. हे असे योगीही मी जे परमोच्च स्थान मिळवत म्हणतो तेच गाठतात. सर्व चराचर ज्यांचा अंश मात्र भाग्य आहे, ब्रह्मदेव व शिव यांना जो पूजनीय वाटतो, योगीजन ज्याला आपली श्रेष्ठ संपत्ती मानतात, सर्व शक्तिमतांचे जो सामर्थ्य आहे, आनंदाची जो निखळ मूर्ती आहे, सर्व विश्व पसाऱ्याचा जो उगम व जीवन आहे, सर्वज्ञता ज्याच्या आधारानेच राहते, असा यादव कुळाचा श्रेष्ठ दीप अर्जुनाला वरील प्रमाणे सांगता झाला. संजय अशा प्रकारे कुरुक्षेत्राचा सर्व वृत्तांत धृतराष्ट्राला ऐकवित आहे. तो श्रेष्ठ संवाद मी ज्ञानदेव तुम्हाला सांगत आहे, तर ऐका.